Fatty liver, लोकांना वाटतं काही मोठं नाही, पण खरं सांगते, जर तुम्ही याकडे दुर्लक्ष केलं, आज दुर्लक्ष केलं, तर त्याचे परिणाम तुम्हाला आयुष्यभर सोबत राहतील. Because number 1, हा आहे एक सायलेंट किलर. फॅटी लिव्हरची सुरुवात वेदना किंवा लक्षणांशिवाय होते, पण हळूहळू ते लिव्हर सिरोसिसकडे नेतं, जिथं तुमचं लिव्हर 70 ते 80% काम करणं बंद होतं. नंबर 2 आहे पोट फुगणं किंवा थकवा, पिवळसर डोळे. वेळेत काळजी नाही घेतली तर शरीरामध्ये टॉक्झिन्स जे आहे ते जमा होतात. मग लक्षणे दिसायला लागतात, ज्यामध्ये सततचा थकवा असेल, पोट फुगणं असेल, डोळ्याचा पिवळसर रंग असेल, वारंवार उलटी किंवा पचन बिघडणं असेल. आणि शेवटचं स्टेज आहे लिव्हर कॅन्सर किंवा ट्रान्सप्लांट. जर अजूनही लक्ष दिलं नाही तर हा डॉक्टरांना सांगावं लागतं तुमच्या की तुम्हाला आता लिव्हर बदलण्याशिवाय पर्याय नाही आहे आणि हा टप्पा कुणालाही नकोय. आज तुम्ही फक्त थोडं जास्ती तेल खाणार, थोडं जास्ती ताण घेणार, पण हळूहळू हेच तुम्हाला हॉस्पिटलच्या बेडवर घेऊन जात आहे. म्हणून कृपया तुमच्या फॅटी लिव्हरकडे लक्ष द्या. आहार बदला, चालायला सुरुवात करा, ताण कमी करा, कारण फॅटी लिव्हर ही एक फक्त छोटीशी समस्या नाही आहे, ही एक सायलेंट किलर आहे. आज जर तुम्ही लक्ष दिलं नाही तर उद्या तुमचं किडनी, हृदय, डायबिटीज आणि liver cirrhosis, may be liver कॅन्सरपर्यंत हे घेऊन जाऊ शकतं. आजचं दुर्लक्ष घेणं म्हणजे उद्याचं आयुष्य धोक्यात टाकणं झालं. समजदार असाल तर आत्ताच ॲक्शन घ्या आणि सिरियस व्हा. Don't take it lightly. Fatty liver reverse होऊ शकतो. Thank you so much and take care.